जिजाऊ संस्था संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या माध्यमातून कर्जत खालापूर विधानसभेत आदिवासी विद्यार्थी यांना वह्या वाटप. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. या तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज राहत आहे. मात्र जिजाऊ संस्था यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून विविध उपक्रम राबवले जात आहेत. यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना पोलीस भरती प्रशिक्षण व MPSC व UPSC स्पर्धा परीक्षा वाचनालय उभारण्यात आलेले आहेत. मात्र कर्जत तालुक्यातील शेवटचे टोक असणाऱ्या वाड्यांना आज जिजाऊ संस्था संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या माध्यमातून ओलम ग्रामपंचायतमधील रायगड जिल्हा परिषद शाळा जुगरेवाडी, भीमाद्री विद्यालय जुगरेवाडी, येनाचीवाडी, कोतवलवाडी, चई या जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थी यांना जिजाऊ संस्थेमार्फत संस्थापक निलेश सांबरे यांच्या नेतृत्वात रायगड जिल्हा परिषद शाळा यांना मोफत वह्या वाटप करण्यात आला. यावेळी या शाळांमध्ये असणारे शिक्षक व जिजाऊ संस्था यांचे मुरबाड तालुका सदस्य संजय जमदाडे, वैभव म्हसणे, जनार्दन पारदी, सामाजिक कार्यकर्ता भाऊ झुकरे, परेश झुगरे, क्रांतीज्योती महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार जमदाडे सर, ग्रामस्थ मंडळ आणि माजी विद्यार्थी उपस्थित होते. मुंबई डेटलाईन 24साठी नितीन पारदी, कर्जत.
भाई कोतवाल हिराजी पाटील यांच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी अभिवादन करतो. सरस्वती आपण आताच पूजन केलं. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे विशेष उपस्थिती म्हणून मुरबाड तालुक्यावरून आलेले जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष सज्जनजी जमदरे, जिजाऊ सदस्य वैभवजी मसने, की ज्याच्या माध्यमातून आपल्याला आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य व शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमानाने जिजाऊ संस्था संस्थापक सन्माननीय निलेश सांबरे साहेब व कार्याध्यक्ष जिजाऊ संस्था.